नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संपूर्ण किचन स्वच्छ ठेवण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे. तुमचं किचन स्वच्छ, सुगंधी आणि टापटीप पाहिजे असेल तर या टिप्स नक्की फॉलो करा. दैनंदिन गॅसच्या पॅनलवर ओला कपडा फिरवा, याने तेलाचे डाग सहज जातात. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरा. सिंक आणि फटीतील घाण उत्तमरित्या निघून जाते. दररोज भांडी धुतल्यानंतर सिंक कोरडा करा, यामुळे बॅक्टेरिया वाढत नाही. ओव्हन स्वच्छ ठेवण्यासाठी त्यात झाकण वापरा, उडालेलं अन्न टाळता येतं. फ्रीज दर सात दिवसांनी स्वच्छ करा, आतला वास आणि बुरशी दूर होते. फ्रीजमध्ये कोळशाचा तुकडा ठेवा, दुर्गंधी टळते. पोळपाट दररोज गरम पाण्याने धुवा, यामुळे त्यातील जंतू मरतात. ओल्या कपड्याने टाईल्स रोज पुसा, यामुळे चिकटपणा राहत नाही. बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस वापरून टाईल्स पुसल्याने जुने डाग हे नाहीसे होतात. सांडलेलं तेल लगेच पुसून टाका, चिकटपणा राहत नाही. डब्बे, भरण्या स्वच्छ करून उन्हात वाळवा, ओलसरपणा निघून जातो. फणसाच्या सालीने स्टीलच्या भांड्यांना पॉलिश करा, यामुळे भांड्यांना चकाकी येते. फ्लॉवर मॅप करताना थोडं लिंबू रस टाका.
यांच्या गंधाने कीटक नाहीसे होतात. कटिंग बोर्ड दररोज लिंबाने घासा, बॅक्टेरिया जातो. भांडी ठेवताना त्यात हवा खेळती ठेवा, यामुळे वास येत नाही. दररोज बेकिंग सोडा आणि व्हिनेगर घालून सिंक धुवा, तो स्वच्छ राहतो आणि तिथं जंतूही वाढत नाहीत. भांडी वेळेवर धुवा, साठवून ठेवू नका. भांडी साठवून न ठेवता ताज्या अवस्थेत ठेवायला शिका, त्यामुळे दुर्गंधी, कीटक यांचा त्रास होत नाही. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा.
कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा. अन्न सांडलं असेल तर लगेच स्वच्छ करा. ओटा आणि गॅस दररोज पुसा. ओट्यावर अन्नाचे डाग किंवा तेल सांडलं असेल तर ते स्वच्छ करा. रोज अर्धा लिंबू आणि थोडं मीठ घेऊन ओटा स्वच्छ केला तर डाग जातात. सिंक स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. भांडी घासल्यानंतर सिंकमध्ये अन्नकण राहणार नाहीत याची काळजी घ्या. भाजीपाला, धान्य योग्यरित्या ठेवा. भाजी ठेवायची जागा कोरडी आणि स्वच्छ असावी. धान्य हवाबंद डब्यात ठेवा आणि त्यावर तारखाही लिहा. चहा, कॉफी तयार करणारी जागा दररोज साफ ठेवा. गॅसच्या खाली सांडलेलं दूध, साखर किंवा भाजी नेहमी पुसा, अन्यथा तिथे बॅक्टेरिया जमा होऊ शकतात. किचनमधले बारीक कप्पे दर आठवड्याला साफ करा. किचनमधील पाण्याचा नळ गळत असेल तर लवकर दुरुस्त करा, कारण यामुळे बुरशी टाळता येते. किचनचा स्पंज दहा दिवसांनी बदला, कारण त्याला बॅक्टेरिया लागलेले असतात आणि ते दूर होतात. स्टीलच्या झाऱ्यांना गरम पाण्यात बुडवा, त्याला असलेला चिकटपणा सहज जातो. स्वयंपाक करताना प्रत्येक पदार्थ झाकून ठेवा. अन्न उकळताना झाकण ठेवा, त्यामुळे ओटा आणि गॅस तेलकट होत नाही.
एका आठवड्यात तुम्ही एक दिवस डीप क्लिनिंगसाठी ठरवा आणि त्या दिवशी तुम्ही डीप क्लिनिंग करू शकता. आठवड्यातून एकदा किचनचे कपाट, ड्रॉवर, गॅसच्या मागे आणि साईडचा भाग स्वच्छ करा. किचनच्या शेल्फवर पेपर ठेवा. किचन साफ करायला सोपं पडतं. कधीकधी आपण किचनमध्ये मच्छर किंवा झुरळ नाशक ठेवतो, ते न ठेवता सेंद्रिय नाशक ठेवा आणि रासायनिक टाळा. किचनचे टॉवेल दररोज धुवा, कारण त्या टॉवेलला बॅक्टेरिया होऊ शकतात, म्हणून किचन टॉवेलला घाण होऊ देऊ नका. तूप आणि साखरेच्या डब्यांचं झाकण पाण्याशी संपर्क येऊ देऊ नका, अन्यथा त्या झाकणाला गंध येऊ शकतो. आपण चहा करतो ते भांडं कधी कधी काळं पडतं. ते चहाच्या भांड्याला पडलेले काळे डाग घालवण्यासाठी भांडं लिंबाने घासा, ते डाग लगेच निघतात. गॅसचे नॉक्स दर दोन दिवसांनी साबणाने धुवा. प्लॅस्टिक कंटेनरमध्ये गरम पदार्थ ठेवू नका, कारण यामुळे त्या प्लॅस्टिक कंटेनरला घाण जास्त चिकटते. दूध उकळले की लगेच झाकण धुवा, यामुळे पांढरे डाग पडत नाहीत. आपण रात्रीचं जे शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवतो ते जुनं अन्न वेळेवर फेका, कारण यामुळे फ्रीजला दुर्गंधी येते. किचनमधील डस्टबिन दररोज धुवा किंवा साफ करा आणि वाळवा, यामुळे किचनमध्ये दुर्गंधीची समस्या उद्भवणार नाही. घराच्या आसपासचा परिसर नक्की स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, यामुळे जंतू वाढत नाहीत आणि त्याचा प्रादुर्भावही आपल्याला कमी होतो. डाळी, मसाले वेळोवेळी उन्हात वाळवा, त्यामुळे बुरशी येत नाही. हँड सॅनिटायझर ठेवण्याऐवजी नैसर्गिक साबण वापरा. सांडलेला मसाला लगेच झाकून टाका, यामुळे किचनमध्ये झुरळ येत नाहीत. भाजीची फोडणी करताना झाकण वापरा, त्यामुळे गॅस टेबल स्वच्छ राहतो. बारीक कप्पे दर आठवड्याला साफ करा. किचनमधील पाण्याचा नळ गळत असेल तर लवकर दुरुस्त करा, यामुळे बुरशी टाळता येते. किचनचा स्पंज दहा दिवसांनी बदला, कारण त्याला बॅक्टेरिया जमलेले असतात, ते दूर होतात. स्टीलच्या झाऱ्यांना गरम पाण्यात बुडवा, त्याला असलेला जो चिकटपणा आहे तो सहज निघून जायला मदत होते. किचनमध्ये जर तुम्हाला डोळ्यांना जळजळ होत असेल तर किचनमधल्या खिडक्या उघड्या ठेवा. प्रत्येक वापरानंतर गरम पाणी आणि साबणाने काउंटर टॉप्स आणि सिंक पुसून टाका, यामुळे अन्नाचे डाग जमा होणार नाहीत. जेवण झाल्यावर गॅस स्टोव्ह लगेच स्वच्छ करा. सांडलेलं लगेच पुसल्याने ते चिकट होत नाही आणि गॅसही स्वच्छ राहण्यास मदत होते. त्यामुळे गॅस नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. किचन स्वच्छ, नीटनेटके आणि आरोग्यदायी ठेवणं हे प्रत्येक गृहिणीचं महत्त्वाचं कर्तव्य आहे, कारण जेवण तयार होणारं ठिकाण जर अस्वच्छ असेल तर त्यामुळे आरोग्यावर विपरीत परिणामही होऊ शकतो. त्यामुळे दररोज स्वच्छता करा. स्वयंपाक झाल्यानंतर रोज गॅस स्टोव्ह, ओटा, शिजलेले भाग लगेच पुसा. अन्न सांडलं असेल तर लगेच स्वच्छ करा.
ओट्यावर अन्नाचे डाग किंवा तेल सांडलेले असतील तर ते पुसून काढा. रोज अर्धा लिंबू आणि थोडं मीठ घेऊन ओटा स्वच्छ करा, डाग जातात. सिंक स्वच्छ ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. भांडी घासल्यानंतर सिंकमध्ये अन्नकण राहू नयेत याची काळजी घ्या, अन्यथा अन्न सडतं आणि त्याची दुर्गंधी येऊ शकते. त्याच्यामुळे सिंक नेहमी स्वच्छ ठेवा. डब्बे नीट लावा आणि व्यवस्थित पुसा. प्लॅस्टिकचे डब्बे, स्टीलचे डब्बे वापरल्यास त्यावर पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. स्वयंपाकघरात फळे, भाज्या सडू नये याची काळजी घ्या. खराब भाजीपाला, सडलेली फळे लगेच काढून टाकून द्या. पाण्याचा अपव्यय टाळा आणि स्वच्छता कायम ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आरोग्यही उत्तम राहण्यास मदत होते. पाणी जपूनच वापरा, पण पुसून खरवटून स्वच्छता मात्र नेहमी करा. तुमचे केस गळू नयेत म्हणून केस नेहमी बांधूनच ठेवा. वायुजीवन असलंच पाहिजे. किचनमध्ये खिडकी नक्की असावी, त्यामुळे धूर निघून जायला मदत होते आणि दुर्गंधीही राहत नाही. किचनमध्ये कीटक प्रतिबंधक उपाय करा, जसं की मुंग्या, झुरळ येत असतील तर नैसर्गिक उपाय करा. कपाटात नेहमी पुसट कपड ठेवावं जे धूळ टिपेल. स्टीलचे भांडी चमकदार ठेवण्यासाठी लिंबू किंवा व्हिनेगर वापरा, यामुळे ती चमकदार राहण्यास मदत होते. गॅसचे नॉब्स दररोज ओल्या कपड्याने पुसा. भांड्यांचे स्क्रब्स दर आठवड्याला बदलावेत किंवा धुवावेत. कांदे, बटाटे, लसूण वेगवेगळे ठेवा. एकत्र ठेवले तर लवकर खराब होतात आणि दुर्गंधी निर्माण होते. फ्लोअर मॅपिंग रोज करा, जेणेकरून किचन स्वच्छ राहील. किचनचा आणि जमिनीचा भाग रोज किमान एकदा पुसा. धूळ साचणाऱ्या कोपऱ्यांवर नेहमी लक्ष ठेवा. ओव्हनचा वापर करत असाल तर तोही दोन ते तीन दिवसांनी स्वच्छ करा. सुगंधी पण नैसर्गिक क्लीनर वापरा. लिंबाचा अर्क, व्हिनेगार, बेकिंग सोडा वापरून सुगंध आणि स्वच्छता दोन्हीही मिळते, तेव्हा याचा वापर करा आणि तुमचं किचन स्वच्छ ठेवायचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आरोग्यही चांगलं राहण्यास मदत होईल. जसं की स्वच्छ किचन म्हणजे केवळ घराची शोभा नव्हे, तर ती आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची हमी देखील आहे. दररोज थोडा वेळ काढून वरच्या टिप्सप्रमाणे स्वच्छता केली तर कीटक, दुर्गंधी, रोग यापासून मुक्त राहता येईल. तेव्हा नक्कीच किचन स्वच्छ ठेवा.